PMPML लागलेल्या शिस्तीचे मुंडेंच्या बदलीनंतर पुन्हा मुजोरीत रुपांतर. चुकीच्या पद्धतीने लागणाऱ्या बसेसमुळे दररोज वारजे माळवाडी भागातील गणपती माथा भागात अपघात आणि वाहतूक कोंडी होत असून त्याकडे controller व्यवस्थापकांचे लक्ष नसल्याचे स्पष्ट होतंय. शिवणे भागातून मोकळ्या रस्त्याने भरधाव वेगात आलेली वाहने अहिरेगाव कोपऱ्यावर चुकीच्या पद्धतीने वळण घेणाऱ्या आणि पार्किंग केलेल्या बसेसमुळे अपघातग्रस्त होण्याच्या घटना दररोज घडत आहेत. मात्र त्याकडे वाहतूक पोलीस, पीएमपी प्रशासन कोणीही गांभीर्याने पाहत नसल्याचा आरोप अहिरेगाव ग्रामस्थ करताना दिसतात.
तर अशा रस्त्यावर लागत असलेल्या बसेसबाबत वाहन चालक, सुज्ञ पादचारी नागरिक controller केबिनमध्ये तक्रार करण्यास गेले तर त्यांना ती बस बाहेरची आहे, त्यांचे चालक वाहक तुम्हीच शोधा आणि त्यांनाच सांगा, ते आमचे ऐकत नाहीत, अशी बेजबाबदार उत्तरं controller देत असल्याचं नागरिकांनी चेकमेट टाइम्सशी बोलताना सांगितलं. तर मुंडे होते तेव्हा शिस्तीत चाललेला कारभार आता पूर्णतः कोलमडला असल्याचे नागरिकांनी यावेळी चेकमेट टाइम्सशी बोलताना आवर्जून सांगितले आहे. त्यामुळे PMPMLच्या व्यवस्थापक नयना गुंडे असतील, लेडी सिंगम म्हणून ओळख असलेल्या आणि नुकताच पुणे शहर वाहतूक विभागाचा कार्यभार सांभाळलेल्या पोलीस उपायुक्त तेजस्वी सातपुते असतील, या दिवसेंदिवस वारजेमध्ये गंभीर होत असलेल्या वाहतुकीच्या प्रश्नाकडे लक्ष देतील का असा प्रश्न नागरिकांना पडलेला असून नागरिकांचे वरिष्ठांच्या हालचालीकडे लक्ष लागलेले आहे.
गणपती माथा ते उत्तम नगर हा वाहतुकीसाठी जीव घेणा रस्ता झालेला आहे. या ठिकाणी दररोज वेगवेगळ्या प्रकारचे अपघात घडत असतात. आताही आपण पाहतोय या ठिकाणी अपघात झालेला आहे. ही फोर व्हीलर जी आहे ती खालून वरच्या बाजूला येत होती आणि इंडिकेटर आणि हात दाखवून सुद्धा हा पाण्याचा टँकर जो आहे तो येऊन या फोर व्हीलरला धडकला. हे फोर व्हीलरचे मालक आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याशी काय सांगाल का अपघात?
हा सर, मी राईट साईडला हात केलेला, इंडिकेटर दिलेला आहे, तरी सुद्धा टँकरवाला थांबलेला नाही. ते सगळे टँकर माझ्या फार पाठीमागे होता ना, तरी पण तो तसाच चाललाय. किन्नर नाही टँकरला, टँकरला किन्नर नाही. मी हात करतोय, टँकरवाल्यांनी पाहिलेलं नाही. माझ्या पुढे फोर व्हीलर, माझ्या बाजूला टू व्हीलर वगैरे गाड्या, बसेस साईडला लागलेल्या आणि तरी सुद्धा टँकरवाल्यांनी पाहिलेलं नाही.
कोंडीमुळे अपघात देखील या ठिकाणी होतात. हा जो रस्ता आहे तो संध्याकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात वाहतुकीसाठी वापरला जातो आणि अशा पद्धतीने या ठिकाणी वाहतूक कोंडी होताना आपल्याला दिसते. हा जो अपघात आहे त्याच्या आधी अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहेत. हा रस्ता मोठा असून या ठिकाणी पीएमटी थांबतात, त्यामुळे कदाचित वाहतूक कोंडीला वाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि मोठ्या प्रमाणात नागरिकांना जो आहे तो वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. चेकमेट टाईम्ससाठी धनराज माने.
चेकमेट टाइम्सला तुम्ही सर्वांनी मिळून अल्पावधीतच 25,000 सबस्क्रायबरचा महत्त्वपूर्ण टप्पा गाठण्यासाठी मौल्यवान मदत केली आहे. आमच्या चेकमेट टाइम्सच्या सर्व दर्शकांची आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. आपले सर्वांचे आभार मानतो. आपल्या पसंतीचीच आणि खात्रीशीर वृत्त प्रसारित करण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळे आपण आपले सल्ले, सूचना, प्रतिक्रिया खालील कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. आम्ही आपल्या कमेंटचे स्वागत करतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांच्या सहकार्यातूनच पुढील काही काळातच आम्ही 50 लाख व्ह्यूजचा मोठा टप्पा देखील ओलांडू याबाबत शंका नाही. आपले सहकार्य आणि प्रेरणा आहेतच, ते कायम राहो.